नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. आपला रोजचा आहार हा प्रोटीनने समृद्ध असायला हवा. आपण लहान मुलांच्या पौष्टिकतेचा नेहमीच विचार करतो, पण आपण मोठी मंडळी प्रोटीनयुक्त आहाराचा विचारच करत नाही. तर आज आपण प्रोटीन, व्हिटॅमिन, कॅल्शियम अशा अनेक पोषक घटकांनी बनवलेला दमदमीत आणि पोटभरीचा असा पदार्थ बनवणार आहोत. तर आजचा हा नाश्त्याचा प्रकार मी अतिशय पौष्टिक बनवला आहे. अतिशय कमी तेलाचा वापर केला आहे. शिवाय वरून मस्त क्रंची आणि आतून छान असा स्पंजी, मऊ लुसलुशीत, यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे. वेगवेगळ्या भाज्या असल्यामुळे व्हिटॅमिन्स व फायबरसुद्धा भरपूर आहेत. आणि टोफू वापरला आहे म्हणजे सोया पनीर, त्याचासुद्धा वापर केला आहे, त्यामुळे प्रोटीन आणि कॅल्शियमने अगदी समृद्ध आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे खायला खूपच टेस्टी लागतो आणि वेट लॉससाठी तर अतिशय फायदेशीर आहे. चला करूया. हा नाश्त्याचा प्रकार बनवण्यासाठी मी अतिशय कमी कॅलरी व हाय प्रोटीन असे पदार्थ यामध्ये वापरले आहे. तर आता इथे मी दोन वाट्या मोड आलेले मूग घेतलेले आहे. आता मोड आलेल्या मुगामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रोटीन असतात आणि इथे मी टोफू वापरणार आहे म्हणजे सोया पनीर. तर इथे मी प्युअर प्रो कंपनीचा हा टोफू वापरत आहे. ही कुठलीही जाहिरात नाही, परंतु मला हा टोफू खूप चांगला वाटतो आणि यापासून अनेक पदार्थ खूप टेस्टी आणि छान बनतात. अतिशय फ्रेश असा हा टोफू असतो. तर आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मोड आलेले मूग घालून घेतले. त्यामध्ये चवीप्रमाणे हिरव्या मिरची असे बारीक तुकडे करून घेतले. थोडासा एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. थोडंसं आपण याला कट करून घेऊ म्हणजे तो मिक्सरमध्ये चांगल्या प्रकारे ग्राइंड होईल. कोथिंबीर घेतली आहे. सोबतच आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालू शकता किंवा पहिले आपण नुसतं असं वाटून घ्या. तर आता मी इथे थोडं पाणी घालून अशा पद्धतीने याची पेस्ट तयार करून घेतली आहे. तर खूपच बारीक नाही आणि खूप जाडही नाही, तर अशा पद्धतीने थोडीशी अगदी सरभरीतच अशी ही इथे मी पेस्ट तयार करून घेतली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेतली आणि राहिलेली दुसरी बॅचमध्ये मी परत हे मूग असेच थोडंसं पाणी घालून अशाच पद्धतीने दळून घेतले आहे. तर आता हे सगळं मिश्रण छान असं आपण एकत्र करून घेऊ. तर आता बघा, खूप छान असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये मी बारीक चिरलेल्या भाज्या घालणार आहे. तर आता भाज्या आपल्याला ज्या आवडतात आपण त्या घालू शकता. आता इथे मी पत्तागोबी घेतली आहे, टोमॅटो घेतला आहे, कांदा घेतला आहे आणि इथे आपण गाजरसुद्धा इथे वापरणार आहोत. तर आपण इथे शिमला मिरची वापरू शकता, मेथी घालू शकता, पालक घालू शकता. आपल्याला ज्या भाज्या आवडतात आपण त्या इथे वापरू शकता. तर आता ह्या भाज्या सगळ्या या मिश्रणात आपण मिक्स करून घेऊ.
मोड आलेल्या मुगासोबत आपण भरपूर भाज्या वापरल्या आहेत, त्यामुळे यामध्ये व्हिटॅमिन्स आणि फायबर आपल्याला भरपूर मिळणार आहे. तर आता हे मिश्रण याला थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी आपण इथे बेसन वापरणार आहोत. आता बेसन घालणं ऐच्छिक आहे, नाही घातलं तरीसुद्धा याचा नाश्ता असाच पद्धतीने आपण बनवू शकता, परंतु बेसनमध्ये सुद्धा प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं, म्हणून मी इथे बेसनचा वापर केला आहे. बेसन घातल्यामुळे या मिश्रणाला बाइंडिंगसुद्धा येईल आणि आपल्याला भरपूर प्रोटीनसुद्धा मिळेल आणि थोडी टेस्टसुद्धा वाढेल. तर आता इथे साधारण एक सा पाच ते सहा चमचे मी इथे बेसन वापरलेलं आहे. आपण आपल्या गरजेनुसार इथे बेसनाचा वापर करू शकता. तर आता छान असं मिश्रण मिक्स केलेलं आहे. आता याला आपण झाकण ठेवून थोडंसं बाजूला ठेवू. थोडंसं चवीपुरतं मीठसुद्धा मी घालून घेतलं आहे. आपण शेवटीसुद्धा घालू शकता, परंतु मी आता याच वेळेला घातलं आहे. आता झाकण ठेवून याला आपण बाजूला ठेवू. तर आता इथे मी टोफू वापरलेला आहे. तर आता पनीर आणि टोफू यामध्ये काय फरक आहे, तर टोफू हा पनीरच्या तुलनेत कमी कॅलरीज असतात, शिवाय कॅल्शियम आणि आयर्न भरपूर प्रमाणात असतं. म्हणजे शंभर ग्रॅम पनीरमध्ये दोनशे वीस कॅलरी असतात, तर शंभर ग्रॅम टोफूमध्ये फक्त साठ ते सत्तर कॅलरीज असतात. आणि हा सोया पनीर आहे, त्यामुळे आपल्याला परवडणारासुद्धा आहे. आणि प्युअर प्रो कंपनीचा जर आपण टोफू वापरला तर हा अतिशय फ्रेश असतो आणि अतिशय चविष्ट असतो. याचा नंबर आपल्याला ऑर्डर करायची असेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर आपण तिथून आपण ऑर्डर करू शकता. तर आता टोफू छान असा किसून घेतला आहे, त्यामध्ये एक चमचे मिरेपूड घातली आणि एक चमचा चाट मसाला घालून त्याला छान असं कोट करून घेतलं आहे. आता तोपर्यंत आपलं मिश्रण इथे छान मुरलं आहे. आता यामध्ये मी इनो घालून घेणार आहे. आपण खाण्याचा सोडासुद्धा घालू शकता. अगदी पाव चमचा इनो घातला आहे. इनो नाही घातला तरीसुद्धा खूप छान नाश्ता तयार होतो, परंतु इनो घातल्यामुळे थोडीशी छान जाळी येते आणि हा आपला नाश्ता स्पंजी केकसारखा तयार होतो. तर आता ह्या नाश्त्याच्या प्रकारामध्ये जे आपण मिश्रण तयार केलं यापासून आपण छोटे छोटे आप्पे करू शकता, तव्यावर छोटे छोटे पॅनकेकसुद्धा तयार करू शकता. परंतु मी आता एक छोटा पॅन घेतला आहे, त्यामध्ये फक्त तेल मी थोडंसं लावून घेतलं आहे, अगदी चार ते पाच थेंब, आणि थोडेसे तीळ घातले, कारण तिळामध्ये सुद्धा कॅल्शियम आहे, तर तिळाचा वापर केला आहे आणि हे मिश्रण त्यावर पसरून घेतलं आहे. आणि आता मधला लेअर आपण टोफूचा देणार आहोत. तर आता या टोफूमध्ये आपण छान असे मसाला घातलेला आहे आणि त्याच्यामुळे याला टेस्टसुद्धा छान येणार आहे. तर आता एक लेअरमध्ये टोफूची दिली, आता दुसरी लेअर आपण परत वरतून आपण तयार केलेल्या मिश्रणाची करतोय. तर आता अशा पद्धतीने हे संपूर्ण पॅनमध्ये मी पसरून घेतलं आहे. आता एक वरतून थोडंसं झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच मिनटं याला वाफ येऊ द्यायची. तर बघा हलक्या हाताने थोडंसं उचलून बघायचं आणि बघा मस्त खालची साईड आपली शेकून झालेली आहे, सोनेरी हलकासा रंग आलाय. आता आपण हा पॅनकेक आपण परतून घेऊ.
तर आता पलटताना आपण इथे उलटण्याचा वापर करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. जर असं जमत नसेल तर एक प्लेट उलटी ठेवून हा पॅन डायरेक्ट उलटा करायचा आणि परत उलटी साईडने तो आपल्याला परतून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपण उलटू शकता. आता वरतून थोडासा तेलाचा ब्रश फिरवलाय आणि अशा पद्धतीने बघा किती सुंदर रंग आलाय. वरची साईड छान अशी कुरकुरीत होते आणि आतून मस्त केकसारखा स्पंजी जाळीदार असा आपला हा नाश्ता तयार होतो. तर बघा एक पाच ते दहाच मिनिटात आपला इथे नाश्ता तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हे पॅनकेक तयार करू शकता. तर बघा छान केकसारखा फुगलाय आणि मस्त स्पंज आलेला आहे. तर आता अशाच पद्धतीचे अशाच आकाराचे इथे आपण घेतलेल्या मिश्रणामध्ये दोन मोठ्या मोठाले पॅनकेक तयार झाले आणि हा नाश्ता साधारण तीन ते चार व्यक्तींना पुरेसा होतो. तर आता हा अशा पद्धतीने आपण सँडविचच्या आकारामध्ये याला कट करून घेऊ. तर अशा पद्धतीने हा नाश्ता करायला सुद्धा अतिशय सोपा आहे. अतिशय झटपट फक्त दहाच मिनिटात तयार होतो आणि वरतून छान असा क्रिस्पी, आत मऊसूद आणि जाळीदार अगदी केकसारखा तयार होतो आणि खायला तर अतिशय अप्रतिम आणि फारच टेस्टी लागतो. तर हा नाश्ता आपण सकाळच्या नाश्त्याला सुद्धा करू शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा करू शकता, कारण हा नाश्ता तितकाच दमदमीत आणि पोटभरीचा आहे. आता बघा कट केल्यानंतर याला सँडविचचा आकार आलाय आणि बघा किती सुंदर दिसतंय. वरतून छान असा सोनेरी रंग आलाय आणि हलकेसे तीळ छान याला भुरभुरलेले आहे. मस्त मध्ये पनीरचा लेअर आहे आणि वरतून छान असं भाज्यांचं आणि फायबरचं भरपूर असं कोटिंग आहे. तर अतिशय टेस्टी आणि रिच असा हा नाश्ता आहे. तर हा नुसता प्रोटीन फायबरने समृद्ध नाही, तर हा परिपूर्ण असा पोटभरीचा पदार्थ आहे जो वेट लॉससाठी अतिशय फायदेशीर आहे. आणि नुसतं वेट लॉसच नाही तर याच्यामध्ये टोफू वापरला आहे, त्यामुळे हे आपल्या मसल्सला वाढवण्यासाठी सुद्धा अतिशय फायदेशीर आहे. तर या एकाच मिश्रणापासून आपण खूप सारे पदार्थ करू शकता, म्हणजे खूप सारे ऑप्शन मी दिले आहे, त्यामुळे हा नाश्त्याचा प्रकार नक्की करून बघा. आजची ही पौष्टिक आणि वेट लॉस रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणि चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि टोफू ऑर्डर करायचं असेल तर त्याचे नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, एकदा नक्की ऑर्डर करा. लवकरच भेटू पुढच्या रेसिपीजला. धन्यवाद.